कुस्ती जर खरी झाली, निकाली झाली तरच पैसे दिले जातील.
बाळासाहेब भिकाजी गव्हाणे यांचे 100 रुपये.
चंदन नगर आणि कोरेगाव अशी कुस्ती लागलेली आहे. छबू काका गव्हाणे वस्ताद यांच्या समोरची ती कुस्ती.
चालू कुस्तीवरती काका शिवाजी गव्हाणे यांचे 100 रुपये.
डाव्या
चालू कुस्तीवरती आकाश नाबे यांचे 100 रुपये.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
ऐका लोक, बांदास नागे यांच्या हाताला धरलेला मुलगा काका राजवीर संभाजी गव्हाणे यांची कुस्ती 2000 रुपये इनामे. जोड येऊ द्या जोड.
चंदन नगर आणि कोरेगाव कुस्ती लागलेली आहे, कुस्ती करा.
1500 रुपये चालू होती.
चालू कुस्ती इनाम रुपये 1500. पब्लिकचे काय असेल ते. भानुदास नाबगे यांच्या दोन्ही हाताला धरलेल्या पैलवानावर काय बाना ते खेळायला त्याला त्याला नका धरू, खेळायला आहे त्याला नका धरू, त्याला पैसे दिलेले भरपूर, पाठवा त्याला. चालू कुस्तीला भानुदास हनुमंत भानुदास गव्हाणे यांचे 100 रुपये. भानुदास नाबगे यांच्या हाताला धरलेला पैलवान त्याच्यावर 2000 रुपये इनाम आहे. आणि डबल कुस्ती कुणाची त्या ठिकाणी होणार नाही.
झाले कुस्ती झाली पहिला.
नरेश्वर कुस्ती केंद्राचे पैलवान यांनी या ठिकाणी कुस्ती केलेली आहे.